आणि आताची मोठी बातमी, हार्बर मार्गावरील लोकल सेवा विस्कळीत झाल्याचं कळत आहे. पुन्हा एकदा बेलापूर स्थानकादरम्यान तांत्रिक काहीसा बिघाड झालाय आणि त्यामुळे लोकल सध्या उशिरानं धावत आहेत. तर काही दिवसांपूर्वीच हार्बर मार्गावर तांत्रिक बिघाड झाल्यामुळे साधारणतः दोन तास या ठिकाणी प्रवाशांचा खोळंबा झाला होता. आता पुन्हा एकदा तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हार्बर मार्गावरील लोकल सेवा पुन्हा एकदा विस्कळीत झालाय. तर बेलापूर स्थानकादरम्यान हा तांत्रिक बिघाड झाल्याचं कळतंय. सध्या या ठिकाणी प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. वळत पुढच्या बातमीकडे. देशामध्ये सामाजिक आणि जात आधारित जनगणना करण्याची जनहित याचिका सुप्रीम कोर्टानं आता फेटाळली आहे. हा सरकारचा निर्णय असेल, त्यामध्ये आम्ही काहीही करू शकत नाही असं कोर्टानं म्हटलंय. एक महत्त्वाची बातमी, गणपतीसाठी आता कोकणात जाणाऱ्यांसाठी खरं तर ही महत्त्वाची बातमी आहे. बसेसला उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय. एस टीनं आधीच नियोजन केलेलं होतं, त्यामुळे चार हजार नऊशे त्रेपन्न बसेस फुल झालेल्या आहेत. उद्यापासून जादा वाहतूक एस टीची या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे गणेशोत्सवानिमित्त कोकणवासी किंवा मुंबईत राहणारे कोकणवासी सध्या बसेसला प्रतिसाद देताना पाहायला मिळत आहेत. रेल्वेसह आता बसेसचं सुद्धा आरक्षण फुल झालंय.